सांगलीचे लोकप्रिय आमदार सुधीर गाडगीळ यांची शिवाजी विद्यापीठाच्या अधिसभेवर महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निवड केली आहे. या निवडीबद्दल सांगली जिल्हा शिक्षण संस्था संघाच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करण्यात आलं आहे. या प्रसंगी सांगली जिल्हा शिक्षण संस्था संघाचे सचिव विनोद पाटोळे यांनी पुष्पगुच्छ देऊन आमदार सुधीर गाडगीळ यांचा गौरव केला. यावेळी सांगली जिल्हा शिक्षण संस्था संघाचे अध्यक्ष तथा भाजपा जैन प्रकोष्ठ महाराष्ट्राचे उपाध्यक्ष रावसाहेब पाटील, प्राचार्य MS Rajput, Bharat Dudhal, Prashant Avadhoot आदी मान्यवर उपस्थित होते. सत्काराच्या निमित्तानं झालेल्या चर्चेत शिक्षण संस्थांसमोरील विविध अडचणी पदाधिकाऱ्यांनी आमदार सुधीर गाडगीळ यांच्यासमोर मांडल्या आहेत. यावर प्रतिसाद देताना सुधीर गाडगीळ यांनी शासन दरबारी योग्य ते प्रयत्न करून त्या अडचणी सोडवण्यासाठी सर्वतोपरी सहाय्य करणार असल्याचं आश्वासन दिलंय.